आपल्या देशात दर दोन सेकंदामागे एकाला रक्त पुरवठ्याची गरज भासते. म्हणूनच रक्तदानाचा अर्थ जीवनदान असा होतो. याची जाणीव ठेवून गेल्या तीन वर्षाहून अधिक काळ तरुण मित्र मंडळ रक्तदान शिबिराचे आयोजन करीत आहे. आज अंबरनाथ येथील स्वानंद हॉल येथे हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जपली आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी सुद्धा तरुण मित्र मंडळाच्या वतीने हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. यावेळी दोनशे पेक्षा जास्त नागरिकांनी रक्तदान केले. हे रक्तदान एकत्र करून ब्लड बँक तसेच गरजू नागरिकांना दिलं जाणार आहे. यावेळी अंबरनाथ शहरातील नागरिकांनी रक्तदान शिबिरला भेट देऊन रक्तदान केले. दरवर्षीप्रमाणे गुलाबराव करंजुले पाटील यांच्या पुढाकाराने या शिबिराला स्वानंद हॉलची जागा उपलब्ध करून दिली. तरुण मित्र मंडळाच्या वतीने कोरोना काळापासून या कॅम्पला सुरुवात झाली. दर तीन महिन्याला हे शिबिर राबवले जाते. या प्रसंगी भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित गुलाबराव करंजुले पाटील, समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, ॲडव्होकेट स्वप्नील बागुल, हसमुख हरिया व तरुण मित्र मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते.
इतकं चांगलं आहे. अगदी सकाळी साडेसात वाजेपासून तर संध्याकाळपर्यंत प्रत्येकजण आपलं आपलं कार्य अगदी इमानीद्वारे पार पाडतो आणि म्हणूनच ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले शहराचे नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल साहेब, आमचे मित्र हसमुखशी हरिया आणि आमची बहीण जिने एक व्रत घेतलेलं आहे, अतिशय म्हणजे ज्याला कोणी नाही अशी मुलं त्या आज पन्नास शंभर सांभाळतात, त्यांना मोठं करतात, त्यांना आज सी ए डॉक्टर अशा मोठ्या मोठ्या पदावर नेऊन ठेवतात. तर खरोखरच ह्या मातेला माझा सलाम आहे. तसेच विश्वजित गुलाबराव करंजुले पाटील आमचे बंधू या ठिकाणी बसलेले आहेत. रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आणि अशा कार्यामध्ये आमचे स्वप्नील बागुल साहेब, हसमुख हरिया साहेब, राजेश साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी अगदी म्हणजे कुठलाही लाभ लोभ न बाळ बाळगता, स्वतःचं हित न बाळगता हे काम करतात, ही फार मोठी गोष्ट आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण की बरेचसे पेशंट या ठिकाणी सॉरी बरेचसे रक्तदाते या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आपलं रक्तदान करतात, त्यांना कुठेही डिस्टर्ब होता कामा नये. स्वप्नील बागुलसारख्या खरोखरच विद्वान आणि नवतरुण माणसाची राजकारणामध्ये आवश्यकता आहे. राजकारणामध्ये चमक आणि धमक दाखवण्याची त्यांच्यामध्ये ताकद आहे. खरोखरच मी त्यांना खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो की अशा कार्यांमधूनच तुम्ही अंबरनाथचे, अंबरनाथ शहर आता असं एक शहर झालेलं आहे. अंबरनाथ शहरची वाटचाल हे आधुनिकतेकडे चाललेलं आहे. प्रत्येक गोष्ट अंबरनाथमध्ये आधुनिक पद्धतीने होत चाललेली आहे. मी Ambernath social group N G O यांचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं असं मी जाहीर करतो आणि या ग्रुपला विनंती करतो की अंबरनाथ शहरामध्ये एक सुसज्ज अशी ब्लड कॅम्प आपण स्थापन करावी. त्याला माझ्या ऐपतीप्रमाणे मी त्याला मदत करेल अशी मी आपल्या सर्वांना एक आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तरुण मित्र मंडळच्या अंबरनाथ शाखामध्ये आज अकरावा कॅम्प आपण आयोजित करण्यात आलेला आहे. या अकरावा कॅम्पमध्ये आता दुपारी एक वाजतापर्यंत अंदाजित एकशे पासष्ट रक्तदाता लोकांनी स्वतःच्या रक्त डोनेशन करून गेलेले आहे आपल्याकडून. दरवर्षी दर चार महिन्यांनी एकदा आपण जे रक्त देतो त्याच्यात तीनशे पस्तीस प्लस आपल्याकडे रक्तदाता येतात रक्तदान करण्यासाठी. ये जो हॉल है, हमको तरुण मित्र मंडल के अंदर कुछ हम लोगों को सहयोगी दाता मिले, उसमें सबसे ज्यादा अच्छा हमको जो मिले है हमारे गुलाबराव करंजुले पाटिल साहब ने हमें यह हॉल करीबन ये दसवां कैंप हमारा जो चल रहा है उसमें उनकी तरफ से पूरा एक लाल नया पैसा न लेते हुए बिना मूल्य हमें उपलब्ध करके दिया है. अलग अलग बैंकों में जाता था, तरुण मित्र मंडल के द्वारा अलग अलग बैंकों को यहाँ भेजा जाता है. आज अंबरनाथ में तीन बैंक आएगी कलेक्ट करने के लिए. एक बैंकों ने कलेक्ट करके गए, अभी दो बैंक है जो कलेक्ट करने वाली है. उनके माने हर बैंकों को अलग अलग कोटा दिया गया है.
आज अकरावा रक्तदान शिबिर आहे तरुण मित्र मंडळ आणि आस्था बहुउद्देशीय संस्था आणि आतापर्यंत सकाळपासून आतापर्यंत जवळजवळ एकशे ऐंशी रक्तदात्यांनी अंबरनाथमधील रक्तदान करून झालेलं आहे आणि साधारण संध्याकाळपर्यंत एक साडेतीनशे पर्यंत म- रक्तदान होईल असा आम्हाला विश्वास आहे. दर प्रत्येक कॅम्पमध्ये दर तीन महिन्यांनी हा रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं आणि दर कॅम्पमध्ये तीनशेच्या जास्त रक्तदान इकडे केलं जातं. आणि विशेष बाब म्हणजे तरुण मित्र मंडळाचं रक्तदान केल्यानंतर जे कार्ड मिळतं त्या कार्डला मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी त्याला मान्यता आहे आणि कुठलाही पैसे न घेता, एकही रुपया न घेता त्या बदल्यात आपल्याला जो गरजू व्यक्ती आहे याला रक्त मिळत असतं. ही विशेष बाब आहे. आणखीन विशेष बाब म्हणजे इतर अ, संस्थांमध्ये ते कार्ड मिळाल्यानंतर त्याची एक व्हॅलिडिटी असते, तीन महिने, चार महिने, सहा महिने. पण तरुण मित्र मंडळामार्फत जे टायअप आहे त्या टायअपमध्ये जे कार्ड तुम्हाला मिळतं त्याला कुठलीही व्हॅलिडिटी नसते. तुम्ही किती दिवस देखील ते कार्ड वापरू शकता. ही विशिष्ट बाब या तरुण मित्र मंडळांनी आस्था संस्थेच्या बद्दल आहे.
आज हमारे यहाँ तरुण मित्र मंडल में अंबरनाथ शाखा में ग्यारहवा कैंप है. तरुण मित्र मंडल जो मुंबई ब्रांच से है तो उनकी तकरीबन चालीस पैंतालीस शाखाएं हैं. हर शाखा से अलग अलग लोग अलग अलग टाइम पे कैंप करते हैं और अभी तक तरुण मित्र मंडल जो मेन मुंबई ब्रांच है, उन्होंने अपने छप्पन साल की कारकिर्दी में तेईस हजार बॉटल रक्त जमा किया है. आज सलग उनकी एक सौ ग्यारहवीं ये रक्तदान शिविर है और अभी ये दोपहर को समझो ना डेढ़ बजे तक हम लोग पौने दो सौ, एक सौ पचहत्तर के करीब रक्त ले चुके हैं, रक्तदान हो चुका है यहाँ.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.